आता हे बघा, आपल्याला मटर भरपूर दिवस टिकवायचे आहेत असं वाटलं असलं तर काय करायचं? हे माझे मटर भरपूर दिवसात झाले, माझी थोडी तब्येत बरी नव्हती, चिकट पडायले, म्हणून मी काय केलं, ह्याला पाणी उकळलं, एक उकळी आली की त्या पाण्यामध्ये टाकले, पाण्यामध्ये त्या टाकून परत नंतर एक उकळी घेतली बरं मी. हो का, आत्ता आत्ता बंद केले, नंतर एक उकळी घेतली आणि थोडं झाकून ठेवलं होतं असं. ह्याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकली. मी स्किप केलं त्या व्हिडिओत, स्किप झाला माझ्याकडनं. ह्याच्यामध्ये एक कलर चांगला राहावा म्हणून बघा एक चमचा साखर टाकायची. आणि ह्याला काय करायचं, बर्फच्या पाण्यामध्ये, आता ह्या दिवसात तर पाणी गारच असते समजा, साखर टाकलेली एक चमचा, एवढ्या मी ह्याच्यामध्ये साखर बसवते एक चमचा. आता हो का, हे चांगले हलवून घ्यायचे, चांगली आहे हो का. आता ह्याला उकळी आली, आता ह्याला झाकून ठेवायचं. बंद केलं, आता झाकून ठेवलं. आता बघा मी आईसचं पाणी घेतलेलं आहे. हे आईसचं पाणी मोठ्या भुगण्यामध्ये घालते मी. आईसचं पाणी आता मी ना ह्याच्यामध्ये टाकते. हो का, मी बाजारात गेले होते आणि इकडे हे शिजून घेतले. आता हो का, ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आईसचं. आणि ह्या दिवसात काय सामान्य पाणी पण गारच असते समजा आपलं. हे आईसचं पाणी टाकले. आता ह्याच्यामध्ये थोडं आईस जमा झाले ते काढते. आता आपल्याला काय करायचं, त्या पाण्यामधून ते काढायचे तर आणि ह्या पाण्यामध्ये टाकायचे. थोडी वेळ त्याच्यामध्येच ठेवायचं आणि त्याला थोडं गार होऊ द्यायचं. गार झाले की ह्याच्यामध्ये टाकायचे. ह्याच्यामध्ये टाकले की ते वटाणे एक वर्षभर टिकते. तर शक्यता आपण वर्षभर टिकवत नाही, पण एक सांगायला टिकवण्याची पद्धत आहे बरं काही. आता ह्याला ह्याच्यामध्ये टाकायचे, ह्याच्यामध्ये टाकून ते ह्याच्यामध्ये गार होऊ द्यायचे चांगले. ह्याच्यामध्ये गार झाल्यानंतर चाळणमध्ये काढायचे. चाळणमध्ये काढून त्याला चांगल्या कपड्यावर कॉटनच्या पसरायचं. लगे लगे चाळणमधले डब्यात भरायचे नाहीत बरं का. लगे लगे चाळणमध्ये तुम्ही डब्यात भरले तर त्याचं पाणी वाळत नसते. पाणी नाही वाळलं तर ते ओटाने चिकट पडतील परत मग. आणि ते फ्रीजरला ठेवायचे आहेत बरं का, डीप फ्रीजरमध्ये ठेवायचे तर बाहेर फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, तर वरी फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे ते भरपूर दिवस टिकतात बरं. आता ते शिजलेले आहेत तर मी ते काढते आणि गार पाण्यात घालते. आता बघा, ते ह्याच्यामधले काढायचे आहेत आपल्याला. हे बघा, ह्याच्याने काढायचे असे आणि हे आईसच्या पाण्यामध्ये टाकायचे. आईसचं पाणी भरपूर आहे माझ्याकडं, आईस काढला नाही त्याचा आणखीन मी. हो का, अशा आईसच्या पाण्यात टाकून द्यायचे. आणि आईसच्या पाण्यामध्ये गार होऊ द्यायचे बरं ते. आणि गार झालं की एका कपड्यावर पसरायचं, कॉटनच्या कपड्यावर टाकायचे. आता ह्याच्यामध्ये ते बघा चांगले होते गार. आणखीन थोडं पाणी टाकते. ह्या दिवसात काय पाणी थंडीचं गारवा आहे, पाणी गारच असते. हो का, आईस टाकलं ह्याच्यामध्ये.
आणि आता हे सगळेच काढते मी आणि ह्या पाण्यात टाकते. हे पाणी आहे ना, मिठाचं पाणी आहे, साखरेचं पाणी. आपण नारळाला घालू शकतो, फेकून द्यायचं नाही हे पाणी. नारळाला नाहीतर गार झालं तर कोणत्याही झाडाला टाकलं तर चालतंय. का तर मीठ सगळ्याच झाडाला आवश्यक असते, फक्त कमी मीठ टाकावं लागतं एवढंच आहे, बाकी काय नाही. हो का, चांगले शिजलेत हो का. आता ह्याच्यामध्ये हे चांगले गार होते, तर गार झाल्यानंतर चाळणमध्ये काढायचे आणि कॉटनच्या कपड्यावर वाळू घालायचे. हो का, आईस आहे ह्याच्यामध्ये, कलर पण चांगला राहते. थोडी माझी तब्येत बरी नव्हती म्हणून त्याला मोड फुटले, मग ते टिकणार नव्हते, चिकट व्हायले होते म्हणून मी करून टाकले बरं. आता बघा, हे बर्फाच्या पाण्यामधून काढलेत, आईस पाण्यामधून काढलेत आणि आता हे ना मी चांगले सुकायला ठेवणार आहे. सुकल्याशिवाय हे डब्यात घालून फ्रीजरमध्ये ठेवू नका. सुकल्यानंतर हे लहान लहान झिपलॉकचे कॅरी बॅग असतात ना, तुम्हाला लागेल तेवढे तेवढे भरायचे त्याच्यामध्ये आणि बंद करून फ्रीजरमध्ये ठेवायचं, डीप फ्रीजला ठेवायचं. हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तर खाली चिकट पडेल. जसं आपल्याला लागेल तसं तसं एक एक कॅरी बॅग काढून टाकायची, वापरायची, नाहीतर मग पॅक हवाबंद डब्यामध्ये पण ठेवलं तर चालते, पण त्याच्यामध्ये आईस जमा होतं आहे. म्हणून झिपलॉकची कॅरी बॅग असते ना छोटी, त्याच्यामध्ये घालायचं, थोडं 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 भरायचं आणि एका डब्यामध्ये पॅक करून ठेवून टाकायचं. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल. माझी जर ही वटाणे साठवून ठेवायची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली. मला न बरं नव्हतं म्हणून थोडा उशीर झाला. थोडे थोडे पिवळे पडले त्याच्यामध्ये. काय नाही, हे लवकर खलास होते. भाजी करायची, ह्याचे पोहे करायचे, भात करायचा, वडे करायचे. ह्याला मिक्सरमधून काढायचं, कॉर्नफ्लॉवर घालायचं, थोडं तांदळाचं पीठ घालायचं, थोडं बेसन घालायचं आणि त्याचे वडे करायचे. कांदा, लसूण, अद्रक घालून, हिरवी मिरची घालून, कोथिंबीर टाकायची, सगळे का टाकायचे आणि छोटे छोटे वडे करून तळायचे. मी काय तुम्हाला केळ्याचे वडे टाकलेत बघा, तशीच याचीच पण रेसिपी करायची. केळ्याचे वडे टाकलेले आहेत मी, कच्च्या केळ्याचे वडे. धन्यवाद.